तानाजीनं आपल्या सामर्थ्याच्या व चातुर्याच्या जोरावर रान जनावरांच्या समस्येचा बिमोड केला. शेकडो वर्ष सामान्य रयत तिन्ही शाह्यांच्या जुलमाखाली भरडत चालली होती आणि इकडे शिवबांच्या आगमनानं पुणे सुपे परगण्यातील रयतेतील आत्मविश्वास वाढतच चालला होता. त्यातच तानाजी सारखं रत्न राजांना येऊन मिळाल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास दुणावला. शिवबांची कीर्ती ऐकून दूर गावातून रयत, बाय बापडी व तरुण मंडळी राजांना येऊन मिळू लागली होती. हाच शिवबा, हाच शिवबा आपल्या शेकडो वर्षाचे जुलमी पास तोडून काढेल अशी त्यांना खात्री वाटू लागली होती. तानाजी व कित्येक अनेक तरुणांच्या गळ्यातील ताईतच जणू शिवबा बनले होते. रामायण महाभारतातील नारायणाप्रमाणे हा देखील आपल्याला स्वातंत्र्याची एक नवी पाठ दाखवेल असा ठाम विश्वास त्या तरुण मंडळींमध्ये होता. पण असं हे बालकृष्ण व त्याचे सवंगडी तलवारीचा व कुस्तीचा डाव खेळू लागले. डाव स्वराज्याचा, डाव स्वातंत्र्याचा व डाव शत्रूचा नाश करण्याचा. पण आदिलशाही जहागिरीच्या काळात या स्वराज्याच्या डळकाळ्या इथं पंतांना काही वेगळीच भीती घालत होत्या.
मुजरा मासाहेब.
या पंत, बोला.
मासाहेब, शिवबामध्येच रोहिडेश्वरी बरे गेले. 8 दिवसापूर्वीच तर खेडबाऱ्याहून आले होते ना?
हो, त्यांना ते ठिकाण फार आवडलंय. देवधर्माचा भारी छंद आहे त्यांना.
ते काही वाईट नाही आऊसाहेब, पण मला तर असं वाटतं की दुसराच कोणता कट शिजतोय.
कसला तो?
अलीकडे राजांच्या भोवती गोळा होणारी माणसं पाहिलीत? नेताजी, येसाजी, तानाजी, बाजी, बाळाजी, चिमणाजी, अहो अशी किती नावं घ्यावीत. प्रत्येक खेपेला कोणतरी नवं दिसतं. तो दादाजी नरसप्रभू तर अलीकडे सावलीसारखा चिटकलाय राजांना.
पंत, नक्की म्हणायचं काय तुम्हाला?
मला काही कळत नाही मासाहेब. शिवबांच्या वयाची माणसे असती तर मी समजू शकलो असतो, पण शिवबांच्या बरोबर लहान थोर दिसतात. ब्राह्मण, मराठे, महार, लोहार, रामोशी, प्रभू, 18 पगड जातीचे लोक आहेत. त्यात देशमुख देशपांडे तर आहेतच. शिवबांच्या मनीचे भेद काही कळत नाहीत आऊसाहेब.
विनाकारण कल्पनेचे बेत का रचताय पंत? याचा अर्थ एवढाच की शिवबांची ओढ आहे सर्वांनाच, आणि ते काय वाईट आहे का?
महासाहेब, लहान तोंडी मोठा घास आमच्यासारख्या सेवकाने घेऊ नये, परंतु आजकाल त्यांच्या भोवतालची मंडळी त्यांना राजे म्हणून संबोधू लागली आहेत.
जे काही आहे ते स्पष्ट बोलावे पंत.
अहो महासाहेब, ती मंडळी शिवबाला राजे म्हणतात. म्हणजे ज्या आदिलशाहीची चाकरी आपण करता त्यांना जुलमी आणि पापी म्हणता, त्यांच्या जुलमेतून सुटका करणारा राजा म्हणून लोक त्यांच्याकडे बघू लागले आहेत. त्या आदिलशाहीची छत्री आपल्या डोईवर असताना असं माफी असावी मासाहेब.
बस करा पंत. त्या मोगलांची आणि त्या आदिलशाहीची चाकरी करून मराठ्यांचं शौर्य आणि त्यांच्या तलवारी त्या हुकुमशहांच्या पायाखाली गंजत पडल्या आहेत.
म्हणूनच तुम्हाला मराठी रयतेवर होत असलेला अन्याय दिसत नाही का? ज्यांना मायबाप म्हणता, ज्यांची चाकरी करता, ते दिवसा ढवळ्या उभी गावं जाळून बायबापड्यांना पळवून त्यांची विटंबना करतात, तेव्हा कुठे जातं तुमच्या धमन्यांतलं रक्त?
मासाहेब, माफी सरकार, परंतु ही जहागीर तर.
ही जहागीर तर आपल्याच मराठी मर्दांनी स्वतःच्या रक्ताने परकीयांच्या मस्तकी लावलेला तिलक आहे. आमच्याच लोकांच्या शौर्याने चढवलेला राजमुकुट आहे. पण आता बास, पुरे आता ही अन्यायाची आणि अनितीची गाथा. जे शिवबा करणार ते आम्हीच त्यांना पाजलेले स्वराज्याचे बाळकडू आहे, हे लक्षात ठेवा पंत.
प्रभावित झाले होते आणि आपल्या स्वराज्याच्या स्वप्न ज्योतीला ते जन्मसात पेटवत होते. आणि याच स्वप्नांनी रयतेच्या अंगात भिनवलं ते मराठीपणाचं रक्त आणि पेटल्या त्या एका मागून एक मशाली, जे या कपटी अंधारात व वादळी वाऱ्यातही तेवत ठेवतील स्वराज्य ज्योतीला. आता बालशिवबा बालराजे झाले होते व सवंगडी मावळे झाले होते. बाळराजासोबतचा सततचा होत असलेला हा गलबला आता वेगळ्याच मोहिमा आखत होता. आणि त्याच पेटत्या मशाली तापवत होत्या शस्त्र आणि लावत होत्या धार तलवारींना. आणि त्याच पेटत्या मशालींच्या उजेडात आखल्या जात होत्या मोहिमा रयतेला गुलामगिरीच्या जोखड्यातून सोडण्याच्या.
भीमा, कुठवर आलं?
50 तलवारी आणि 101 भालं तयार आहेत.
शाब्बास. ये ताना.
मुजरा राज, काय बेत आहे?
ताना, चला रोहिडेश्वरी जाऊ.
राज, अडाचं काही काम आहे का?
काम असं काही नाही, पण दर्शन घ्यावं म्हणतो. येताय ना?
जी राज, लागलीच निघूया.
हा समोर दिसणारा गड तसा कोणाचा?
त्या आदिलशहाचा जी, आणि जहागिरी फक्त शहाजी महाराज साहेबांची.
सुलतानाच्या जहागिरीवर, वतनावर आम्ही संतुष्ट राहावे का? दुसऱ्यांच्या जोंधळीने पाणी प्यावं का? या परकीय राजवटीत आपलीच माणसं नाहक मरतायत. मुलकाची धुळदाण झाली आहे. इतकं सोसूनही आपल्या पदरी काय? गुलामगिरी, फक्त गुलामगिरी.
राज, काय म्हणायचं आहे तुम्हाला? बोला राज.
स्वराज्य, आपलं राज्य, रयतेचं राज्य असायला हवं.
पण राज, आदिलशाही फौज मोठी आहे. दारुगोळा, घोडदळ, पायदळ अफाट आहे. आपला सुगाव लागल का?
दादाजी, श्रीरामांची सेना वानरांची होती. रावणाच्या सेनेपुढे फार छोटी होती, तरी त्यांनी त्या रावणाचा वध केलाच ना.
वैजी पण
आता ही वेळ गुलामगिरी, अन्याय, अत्याचार सहन करायची नाही. किती दिवस हा अन्याय सहन करायचा? किती दिवस या परकीयांचा गोरगरिबांवर, रयतेवर होणारा जुलूम बघत बसायचा? आता बास झालं. आतापर्यंत केलेल्या सर्व चुकांना पूर्णविराम द्यायचा आणि या नराधमांना उत्तर शस्त्र उचलून द्यावंच लागेल.
राज, तुम्ही फक्त बोला आता काय करायचंय ते. तुमच्यासाठी काय बी करायला तयार आहे आम्ही. काय रगाडांनो?
होय राजा.
आजपर्यंत आपण रक्त सांडलं, पण जमिनी आदिलशहाच्या वाढत गेल्या. पण आता बस.
राजा, तुम्ही फक्त इशारा द्या. तुमच्यासाठी कुठल्याही आदिलशहाला भिडायला तयार आहे येसाजी.
होय गड्यांनो, ही तुमची साथ फार मोलाची आहे. आपल्याला हे स्वराज्य उभं करायचं आहे. तुमच्या याच सामर्थ्य आणि धाडसाची खूप गरज आहे या स्वराज्याला.
वय राज, आतापासून आमच्या रक्ताचा प्रत्येक थेंब अन थेंब तुमच्यासाठी आणि स्वराज्यासाठी वाहील.
दादाजी, काय विचार?
राज, विचार कधीच झाला बघा. आता जगायचं तर वाघासारखं आणि शेळीवाणी जगावंसं वाटत नाही आता.
मग यापुढे गड्यांनो, या रायरेश्वराच्या साक्षीने प्रतिज्ञा घेऊ. शंभो, हर हर महादेव. आज तुझ्या प्रेरणेने आम्ही स्वराज्याची शपथ घेत आहोत. संकल्प तडीला न्यायला तू सिद्ध आहेस. जो स्वराज्याचा होत नाही तोवर मैत्रीचा धरलेला हा हात आम्ही सोडणार नाही. दिल्या वचनाला अंतर देणार नाही. मी शिवाजी शहाजी राजे भोसले शपथ घेत आहोत की या देशी स्वराज्य निर्माण करू. हे स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. हर हर महादेव.